आणि त्यानंतर तुम्ही कधी विचारपूस करत नाही की हे मुद्दा किती पार पाडला किती महिलांना न्याय मिळाला जे कंप्लेंट आम्ही तुम्हाला दिली होती महिला आयोगकडे जे कंप्लेंट महिलाची दिली होती तुम्ही काय काय काम केलं असे विचारपूस पण तुम्ही करत नाही त्याच्या um, हालचाल घेत नाही त्याच्यामुळे आज महिलांवरती अत्याचार वाढत चालले महिला आत्महत्या वाढत चाललीये आणि जे आज एक एक घरामध्ये एक विवाहित मुलगी घरामध्ये बसलेली आहे नवरा तीन तीन लग्न करत आहे जरी महिला आयोग काम करत होता हे सगळी गोष्टीवरती तो प्रत्येक घरामध्ये एक एसी मुलगी बसली नाही होती क्योंकि तुम्ही काय काम करत नाही आणि मी हा जोडून विनंती करते तुम्ही राजीनामा द्या आणि कोणतीही चांगली सामाजिक महिलांना बसवा त्याच्यावरती क्योंकि राजकीय महिला महिला आयोग मध्ये नको आहे आणि ज्याच्या काम फक्त इधर सभा घेना उदर सभा घेणार नाही प्रत्येक महिलांवरती जिथे तुमच्याकडे कंप्लेंट आलेली आहे त्या महिलांना प्रॉपर पोलीस स्टेशन मध्ये त्यांची कारवाई करून त्यांना न्याय देना आणि त्यांची विचारपूस करणं तुम्हाला न्याय भेटला की नाही भेटला आणि आज खूप कानून आहे महिलांसाठी पण महिलांना न्याय भेटत नाही अशी खूप महिला आहे की महिला आयोग असताना इतके मोठे मोठे पार्टी पक्ष सब असताना माझ्याकडे येतात माझ्याकडे पण खूप कंप्लेंट आलेली आहे की महिला आयोगाने आज आजपर्यंत आमच्या